मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत वटपौर्णिमेला नक्की करा हे उपाय, आर्थिक अडचण दूर होईल. तर आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी काही उपाय करायचे आहेत. तर कोणते उपाय करायचे आहेत ते जाणून घेऊया. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटसावित्री व्रत पाळण्याची प्रथा आहे. तसेच हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनात सुख समृद्धी येते अशी धार्मिक मान्यता आहे. तर ज्येष्ठ पौर्णिमा याला महाराष्ट्रात वटपौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या स्त्री दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात. या दिवशी स्त्रिया सोळा शिंगार करून वटवृक्षाची पूजा करतात. याशिवाय पौर्णिमेला सात लक्ष्मींची पूजा करणेही फलदायी मानले जाते. या दिवशी केलेल्या काही उपायांनी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. हे उपाय केल्याने अकाली मृत्यूची भीती राहत नाही. वटसावित्रीला कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊया. हरभरा दान करा. वटसावित्रीच्या दिवशी काळ्या हरभऱ्याचे दान करावे. या दिवशी अडीच किलो काळ्या हरभऱ्याचे दान करावे. जर तुम्ही एवढे करू शकत नसाल तर सव्वा किलो काळे हरभरे दान करा. याशिवाय वटसावित्रीच्या दिवशी निर्जन ठिकाणी किंवा मंदिराजवळ पिंपळाचे झाड लावावे. हा उपाय केल्याने तुम्हाला शनिदेवाची कृपा प्राप्त होईल. पुरुषांनी हा उपाय नक्की करावा. वटसावित्री पौर्णिमेला पुरुषांनी पिंपळाच्या झाडाची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालावी आणि महिलांनी एकशे आठ वेळा वट वटवृक्षाची प्रदक्षिणा करावी. असे केल्याने सौभाग्याची प्राप्ती होते. वटवृक्षाला दूध अर्पण करावे. या दिवशी वटवृक्षाच्या मुळास दुधाचे पाणी द्यावे आणि आशीर्वाद म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाची पाने डोक्यावर ठेवतात. गरजूंना अन्नदान करा. वटसावित्रीच्या दिवशी भुकेलेल्या आणि गरिबांना अन्नदान करा. खीर खायला द्या. या उपायाने धन समृद्धी आणि दीर्घायुष्य मिळते असे शिवपुराणात सांगितलेले आहे. हवन आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. वटसावित्रीच्या दिवशी शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि हवन करावे. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती होते. तर कोणत्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे? ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीमामृतात् या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जर आपण वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी असे एकशे आठ वेळा जर या दिवशी आपण जप केले तर आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यामध्ये वाढ होण्यास, दीर्घ आयुष्यासाठी मदत होते. तर वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी अजून पैशांची तंगी दूर करण्यासाठी कोणते उपाय करावे? वटसावित्रीचे व्रत ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला केले जाते. वटपौर्णिमेला स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात. परंतु आर्थिक संकटावर मात करण्यासाठी या दिवशी केवळ पाच उपाय जर केले तर धनाचा ओघ कमी होतो. तर पहिला उपाय कुठला आहे? या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यामध्ये कच्चे दूध मिसळून बताशा घालून ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. रखडलेले पैसे मिळतील आणि व्यवसायात फायदा होईल.
दुसरा उपाय, देवी लक्ष्मीच्या चित्रासमोर किंवा मूर्तीसमोर अकरा कवड्या अर्पण करा आणि त्यावर हळद लावून तिलक लावा. यानंतर कवड्या लाल कपड्यात बांधून दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या तिजोरीत ठेवा, त्यामुळे आर्थिक संकट दूर होईल. तिसरा उपाय, पती पत्नीने दोघेही जर या दिवशी उपवास करतात आणि चंद्रदेवांना दूध अर्पण करतात तर त्यामुळे त्यांच्या आयुष्यात येणारे सर्व अडथळे दूर होतील. चौथा उपाय, ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघही वटवृक्षात राहतात, म्हणून या दिवशी वटवृक्षाची विधिवत पूजा केल्यास, प्रदक्षिणा केल्यास घरात सुख समृद्धी शांती नांदते आणि धनलक्ष्मीचा वास होतो. पाचवा उपाय, कर्जमुक्तीसाठी अकरा दिवस संध्याकाळी वटवृक्षाजवळ पिठाचा चारमुखी दिवा लावावा, तुपाचा असावा. असे केल्याने तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल आणि आर्थिक संकट दूर होईल. तर आपल्याला हे वटपौर्णिमेसाठी हे असा उपाय करायचा आहे. तर आजपासून आपल्याला अकरा दिवस पिंपळाच्या झाडाखाली, वटवृक्षाच्या झाडाखाली आपल्याला चार वातीचा लांब वातीचा असा दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे काही आर्थिक अडचण येत आहे तर त्या अडचणी आपल्या दूर होतील. तर आता आपण जाणून घेऊया वटसावित्री पौर्णिमेचा शुभमुहूर्त. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा समाप्ती बावीस जून संध्याकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. तर वटपौर्णिमा व्रताची तारीख एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार आहे. पूजेचा शुभमुहूर्त काळ एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत तर दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असेल. वटसावित्री व्रत का साजरे केले जाते याच्या मागे एक कहाणी आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजाकडून तिचे पती सत्यवानचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्याचे दीर्घ आयुष्यासाठी वटसावित्री पौर्णिमा व्रत करतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मरूपात आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडात बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचा आशीर्वाद लाभतो असे मानले जाते. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.